तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक घर घेऊन आलो आहे, वन बी एच के घर, पार्वती नगर नंबर तीनमध्ये आसरा कॉलनी म्हणून आहे. तर ही आजूबाजूची लोकेशन बघून, ही आजूबाजूची लोकेशन आहे घराची. तर चला मी तुम्हाला पहिले घर दाखवतो, नंतर घराची डिटेल सांगतो शेवटी. तर चला गाईज, इथे घराच्या आतमध्ये इथे आल्यानंतर इथे टू व्हीलरची अशी पार्किंग देण्यात आलेली आहे, बघू शकता. ते स्टाईल वगैरे समोर प्रॉपर असं काम करण्यात आलेलं आहे. आणि इथे आल्यानंतर इथे दरवाजा वगैरे स्टाईल वगैरे सगळं लावलं. हा हॉल आहे गाईस, हा हॉल राहणार आहे तुमचा. आणि इथे आल्यानंतर गाईस इथे हे बेडरूम राहणार आहे. तर ही बेडरूम राहणार आहे गाईस. इथून बेडरूममधून इकडे आल्यानंतर गाईस इकडे किचन तयार करण्यात आलेलं आहे, बघू शकता गाईस. किचन आहे, एल शेपमध्ये असं किचन आहे. आणि इकडून असं बाहेर आल्यानंतर इकडे संडास बाथरूमची व्यवस्था करणार आहे. हे बाथरूम आहे आणि हे संडास राहणार आहे आपलं. इथे वॉश बेसिंग राहणार आहे आणि इथे आपले कपडे वगैरे भांडे वगैरे धुण्यासाठी ही जागा करण्यात आलेली आहे. बघू शकता वरती सज्जा वगैरे पण आहे. आणि इकडून इथे आल्यानंतर वरती जायसाठी आतमधूनच पायऱ्या देण्यात आलेल्या आहे. हे आतमधून अशा पायऱ्या देण्यात आलेल्या आहे. स्टीलची रेलिंग आहे आणि प्रॉपर स्टाईल वगैरे पायऱ्यांना लावण्यात आलेलं आहे. बघू शकता मोठा असा स्लॅब राहणार आहे हा. इथे तुम्ही भविष्यात इथे रूम वगैरे जर कोणाला काढायची असेल तर इथे रूम काढू शकता. इथे यांनी वरती संडास बाथरूम तयार केलेलं आहे. इथे संडास बाथरूम वरती एक्स्ट्रा अजून आहे आणि इथे तुम्ही रूम वगैरे अजून एक एक्स्ट्रा काढू शकता. यांनी चाल वगैरे सगळी सोडलेली आहे. तर गाईज आजूबाजूची लोकेशन बघू शकता. इथे सगळे वस्ती एकदम भरलेली आहे. तुम्ही आज पण इथे राहायला येऊ शकता.
तर चला गाईज, मी तुम्हाला घर वगैरे पूर्ण आतमधून दाखवलं आहे. घराची जे डिटेल आहे मी तुम्हाला आता खाली गेल्यानंतर तुम्हाला सांगतो. तर चला गाईज, खाली जाऊ आपण. मी घर तुम्हाला पूर्ण आतमधून दाखवलेलं आहे. प्लॉट हा आठशे सत्तावीस स्क्वेअर फूटचा होता आणि घर फक्त तीन वर्ष जुनं आहे गाईज. आणि याच्यात बोर वगैरे तुम्हाला सगळं देण्यात आलेले आहे. पाण्याची व्यवस्था भरपूर आहे इथे. आणि हे घर पस्तीस लाखमध्ये विक्रीस आहे. जर कोणाला हे घर लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.